नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करते. आता बघा आषाढ एकादशी आहे, त्यासाठी मी बनवणार आहे बघा साबुदाणा खिचडी आणि साबुदाण्याचे वडे. तर मी साबुदाणा आता चांगला स्वच्छ धुवून घेणार आहे आणि याला भिजवत ठेवणार आहे. चांगला मऊसूद भिजला पाहिजे साबुदाणा. हे बघा साबुदाणा असा मस्त भिजवून घेतला आहे बघा, एकदम असा मऊसूद भिजला साबुदाणा. आता याची मला साबुदाणा खिचडी पण बनवायची आणि साबुदाण्याचे वडे पण बनवायचे. इथं बघा मी शेंगदाणे घेतलेत बघा खिचडीला पण आणि साबुदाणा वडेला. आता हे शेंगदाणे मी भाजून घेते, इथं कढई ठेवली मी. शेंगदाणे चांगले आपल्याला खरपूस भाजून घ्यायचेत. हे बघा शेंगदाणे पण चांगले असे खरपूस भाजून घेतलेत. आता याला काढून थंड करून मग याला मी मिक्सरला वाटून घेणार आहे. आता बघा सगळ्यात पहिले मी साबुदाण्याचे वडे बनवून घेणार आहे. ते इथे मी अर्धा साबुदाणा काढून घेते. मस्त भिजलाय बघा साबुदाणा, असा मोकळा पटक झालाय. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे बघा दोन उकडलेले बटाटे. आता इथं बघा दोन उकडलेले बटाटे घेतलेत मी. आता यांना मी असं खिसून घेणार आहे चांगलं खिसणीने. हे बघा असं, हे बघा मी साबुदाण्यामध्ये बटाटे असे खिसून घेतलेत. आता इथे मी शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे याच्यात. आता याच्यात टाकणार आहे बघा मी उपासाचं मीठ, चवीपुरतं, ना कमी ना जास्त आहे बघा. आणि दोन बारीक चिरून घेतल्यात हिरव्या मिरच्या, त्या पण याच्यात टाकणार आहे आता. आणि थोडीशी लाल मिरची टाकणार आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आता हे बघा मी सगळं चांगलं असं मिक्स करून घेते. आणि ह्याच्या आपल्याला असे गोल गोल गोळे बनवून घ्यायचे मिक्स करून. वडे वडे बनवतोय आपण साबुदाण्याचे. तर हे बघा सगळं असं मिक्स करून घेणार आहे आता. हे बघा मी मगाशी जिरं टाकायला विसरली होती. तुम्हाला उपासाला जिरं चालत असेल तर टाका, मी थोडंसं टाकते याच्यात. आता हे पण आपण आता मिक्स करून घेऊ चांगलं. हे बघा जिरं टाकून आता मी ह्याला अजून चांगलं मिक्स करून घेते. हे बघा सगळं असं मिक्स करून एकजीव करून घेतलंय बघा. आता याची मी अशी गोळे बनवून घेणार आहे. जसे लहान छोटे मोठे असे वडे पाहिजे तसे बनवा. हे बघा आता मी लहान लहानच करणार आहे. हे बघा असं बनवून घेणार आहे छोटे छोटेच. हे बघा असे वडे बनवून घेतलेत मी. आता जेवढे बनवलेत तेवढे मी तळून घेणार आहे बघा. इथे बघा तेल गरम करायला ठेवलं होतं मी. आता याच्यात एक एक वडा मी सोडणार आहे. कढई लहान आहे म्हणून याच्यात मी दोन नाही तर तीनच सोडणार आहे. हे बघा आता यांना आपल्याला चांगले असे खरपूस तळून घ्यायचे आहेत बघा. आणि याला असं फिरवून घेते मी असं सगळीकडून. हे बघा असं चमच्यानी. आणि यांना आपल्याला चांगले तळून घ्यायचे आहेत. हे बघा मस्त असा कलर आलाय वड्यांना बघा. आता मी यांना काढून घेते आणि बाकीचे सगळे असे तळून घेणार आहे बघा. किती मस्त असे खरपूस तळून घेतलेत. हे बघा आता सगळे वडे मी तळून घेतलेत आणि तेल पण काढून घेतले थोडंसं. आता इथं बटाटे घेतलेत बघा, एकच बटाटे घेतले मी, असं बारीक चिरून घेतले, सालपटे नाही काढले. आणि याला स्वच्छ धुवून पुसून घेतलेत. आता इथे तेलामध्ये मी बटाटे चांगले असे फ्राय करून घेणार आहे.
यांना आपल्याला चांगलं असं फ्राय करून घ्यायचं, एकदम असे क्रंची झाले पाहिजे बटाटे. हे बघा बटाटे पण असे मस्त मी खरपूस असे तळून घेतलेत बघा तेलामध्ये. आणि इथं साबुदाणा मी थाळीत वतून घेतलाय. आता याच्यात टाकणार आहे बटाटे, मी साबुदाणा खिचडी बनवते आणि त्याच्यात टाकायचे मला बटाटे. आता याच्यात काढून घेते मी सगळे. हे बघा आता साबुदाणा खिचडी बनवण्याकरता बघा बटाटे मी बाहेर काढून घेतलेत. आता इथं दोन हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतल्यात. हे पण मिरच्या आता ह्याच्यात टाकूया चांगलं. तुम्हाला जिरे टाकायचे असतील तर टाकू शकता, मी काय टाकत नाहीये. आता इथं बघा हे बटाटे मी चांगले मिक्स करून घेणार आहे आणि याच्या शेंगदाण्याची कूट बी टाकते. हे पण आपण आता मिक्स करून घेऊ. चांगलं मिक्स करून घ्यायचे आपल्याला साबुदाणे, बटाटे, शेंगदाण्याचं कूट. आता याच्यात टाकते बघा थोडंसं लाल तिखट, जसं तिखट पाहिजे तसं तिखट नॉर्मल तसं लागतं साबुदाणा तसं बनवा खिचडी. आता हे पण आपण चांगलं मिक्स करून घेऊ. मिरच्या बघा चांगल्या परतून घेतल्यात मी. आता याच्यात टाकायचं आपल्याला उपासाचं मीठ. आणि मीठ कसं त्याला तर टाकायचं, थोडंसं टाकायचं, जास्त नाही, म्हणजे आपलं सगळं साबुदाणा पण लागलं जातं. हे बघा मी मीठ बी आणि मिरची तेलामध्ये टाकून चांगलं बघा मिरच्या पण अशा मस्त अशा खरपूस तळून भाजून घ्यायचं, मस्त लागतं साबुदाण्यामध्ये अशा बारीक चिरलेल्या मिरच्या. आता याच्यात टाकणार आहे बघा मी हा साबुदाणा सगळं मिक्स करून घेतलंय. आता याच्या आपण बनवतोय साबुदाणा खिचडी. आता याच्यात टाकणार आहे मी. आता हे तेलात टाकून आपणाला बघा उलटणीने असं परतून घ्यायचं आहे चांगलं, सगळं एकजीव झालं पाहिजे तेल बिल सगळं. हे बघा इथे मी हळूहळू असं चमच्याने मिक्स करून घेते बघा खिचडी साबुदाणा. कढई लहान आहे म्हणून एकदम आस्ते आस्ते मिक्स करते आणि गॅस कमी केलेला आहे. आपल्याला चौकडून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा आणि परतून घ्यायचे बघा ही खिचडी मस्त. बघा किती मस्त बनते ना खिचडी. त्याच्यात ते बटाटे टाकले तसे खरपूस तळलेले मस्त लय लय भारी लागते खिचडी. हे बघा मस्त तयार झाली बघा आपली साबुदाणा खिचडी, अशी मोकळी मोकळी झाली बघा, कुठं अशी चिपकली नाही का काय नाही बघा, अशी सुटसुटीत झाली आहे. आता मी करते गॅस बंद. हे बघा तयार आहे बघा आपलं आषाढ एकादशी स्पेशल थाळी उपासाची. तर मी वडे बनवून घेतलेत आणि साबुदाणा खिचडी, आणि तुम्ही वडे दहीसोबत बी खाऊ शकतात. इथं मी शेंगदाण्याची आमटी बनवून घेतली बघा आणि जिऱ्याची हिरवी मिरचीची फोडणी देऊन बनवली आहे, थोडंसं लाल तिखट टाकून. आणि हे साबुदाणा हे उरलं होतं वड्यातलं तर त्याचं असं मी तव्यावर थापून घेतलं आहे. ते व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.